सीधा मेरा अमित भैया से सवाल है, अमित भैया क्या काम करो, आप लातूर के किंग हैं, आप लातूर के किंग हैं, आपके पिताजी बहुत महान थे और इतने छोटी छोटी बात के लिए हम आप लोग आपको हम ऐसी बात बोले हमको अच्छा नहीं लगता लगता।
इकडे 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 बघा, इधर देखो.
यहाँ पे मंदिर है,
ठिकाणी अ, फुलारी कॉलनी मधलं अ, प्रसिद्ध हनुमान मंदिर आहे.
मंदिर
या म- हनुमान मंदिराच्या समोरचा रस्ता म्हणजे हा आता जो आपण वर्णन केलेला रस्ता आहे तो हाच इथं म्हणजे हिंदू मुस्लिम लोकांचं अ, इथं मस्जिद आहे अ, किंवा इथं हिंदू लोकांचं पवित्र असं अ, मंदिर आहे, हनुमान मंदिर, अ, मस्जिद आहे. परंतु या ठिकाणी येणारे भाविक असतील, अ, नागरिक असतील, यांना कशा पद्धतीनं संकटांना किंवा इथं म्हणजे चिखल अ, माखून या म्हणजे न्हावून जावं लागतंय, हे करावं लागतंय, अ, अशीच परिस्थिती या ठिकाणी दिसून येत आहे. तर या ठिकाणचे काय नाव आपलं?
अब्दुल कलाम अब्दुल कलाम अब्दुल कलाम बोल रहा हूँ मैं.
अब्दुल
सीधा सीधा मेरा अमित भैया से सवाल है, अमित भैया क्या काम करो, आप लातूर के किंग हैं, आप लातूर के किंग हैं, आपके पिताजी बहुत महान थे और इतने छोटी छोटी बात के लिए हम आप लोग आपको हम ऐसी बात बोले हमको अच्छा नहीं लगता लगता।
इकडे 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 बघा, इधर देखो.
यहाँ पे मंदिर है, इधर सोसाइटी के लोग भी पूजा करने के लिए आते थे, लेकिन अब उन्होंने आना बंद करे. ये मेरा बाजू का पतरे का सेट है, मेरा ये घर है, कम से कम मैं यहाँ पे सात से आठ साल से रहता हूँ. मैं खुद अपने आंखों से कई बार देखा हूँ. यहाँ पे मारवाड़ी समाज के लोग हैं सोसाइटी में, वो लोग आते थे पूजा करने के लिए. अभी कम से कम एक से दो महीना हो गया जब से बारिश चालू हो गई है, उन्होंने आना बंद कर दिए. ऐसा आपको अच्छा दिखता क्या? आप लातूर के किंग हैं जी, आप तो खुद सोचो ना, हम लोग बोल के क्या मतलब है. इतना छोटा मोटा काम आपको बोलने के लिए अपने लोगों को अच्छा नहीं दिखता. इधर मंदिर, इधर मस्जिद, करो कुछ तो भी करो. अब इतना इतने लोग बोल रहे हैं, जरा प्लीज कुछ तो करो ये गली के लिए दादा.
तर अशा पद्धतीने आमदार अमित देशमुख यांना आवाहन केलेलं आहे की अ, तुम्ही लातूरचे किंग आहात, म्हणजे इथली सर्वसामान्य जनता त्यांना राजा समजते. हा सम सर्वसामान्य जनतेचा मूर्खपणा आणि महामूर्खपणाच या लोकशाहीमध्ये दिसून येत आहे. आणि तुम्ही सुद्धा स्वतःला राजा समजत आहात का, अ, अशीच परिस्थिती दिसत आहे.
वार वार चुनाव है.
कारण अ, इकडं अ, जे लोकशाहीमध्ये खरे किंग आहेत किंवा खरे मतदार राजे आहेत त्या मतदार राजाकडे अ, लक्ष नाही का, असा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. म्हणजेच लोक तुम्हाला सर्वसामान्य जनता अ, म्हणजे अ, भावनिक होऊन मतदान करते, परंतु तुम्ही स्वतःला जर राजा समजत असाल आणि इकडं अ, सर्वसामान्य जनतेला असे बेहाल करून जर सोडत असाल तर अ, विधानसभेमध्ये किंवा येणाऱ्या म्हणजे अ, अ, निवडणुकीमध्ये निश्चितच जनता विचार करेल, अशीच भावना या ठिकाणच्या नागरिकाकडून व्यक्त होताना दिसून येत आहे.